श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेवदत्त. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण जर श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आपली जी कुलदेवी असते ती कुळाची रक्षिका असते आणि ज्याप्रमाणे आई आपल्या बालकांचं रक्षण करत असते त्याचप्रमाणे साडेतीन शक्तिपीठापैकी ही जी देवी असते आपली, त्यातील कुलदेवी जी असते ती कुलदेवी आपल्या कुळाचं म्हणजे आपल्या परिवाराचं रक्षण करत असते. सर्वतोपरी सर्वतोपरी ती रक्षण करणारी आई तुळजाभवानी आज आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी ज्यांची कोणाची कुलदेवी ही तुळजाभवानी आहे, म्हणजे तुळजापूरला जे मेन आईचं पीठ आहे, म्हणजे जे ठिकाण आहे जिथे मा देव देवीचं मंदिर आहे, तर ते जे ठिकाण आहे ज्यांची कोणाची कुलदेवी ही जी तुळजाभवानी आहे त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण साडेतीन शक्त शक्तिपीठामध्ये आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपण सर्वप्रथम आई तुळजाभवानीचंच माहिती जाणून घेणार आहोत. सप्तशती ग्रंथामध्ये जो उल्लेख आढळतो त्यानुसार पार्वतीच्या देहापासून उत्पन्न झालेली जी महासरस्वती आहे, ह्या महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती आणि राजराजेश्वरी अशा प्रकारच्या साडेतीन शक्तिपीठं हे महाराष्ट्रामध्ये आहे. आणि ज्या नव्वद टक्के लोकांची आई तुळजाभवानी ही महाराष्ट्रातील कुलस्वामिनी आहे आणि कुलरक्षिका आहे. त्या प्रमाणात आपण ज्या ज्यांची कोणाची देवी ही तुळजाभवानी असेल तर त्यांनी कुठल्या प्रमाणात तीनशे पासष्ट दिवस देवीचा कुठल्या स्तोत्रमंत्राचा जप केला पाहिजेत, कुठली आराधना केली पाहिजे, कशा प्रकारे ओटी भरली पाहिजेत आणि कशा प्रकारे देवीची उपासना आपण घरामध्ये कुलस्त्रीने केली पाहिजे, जेणेकरून आपले <clears throat> संततीविषयक, आर्थिक, नोकरीविषयक आणि घरामधील जे प्रश्न असतात किंवा विवाहविषयक जे प्रश्न असतात ते आपली आई म्हणजे जगदंबा माता आई तुळजाभवानी ही आपले प्रश्न मार्गी लावून आपल्याला कृ कुळाला आशीर्वाद देईल. त्याच प्रमाणात आपण ही सेवा आज जाणून घेणार आहोत. तर सर्व भक्तांना एक विनंती आहे की हे जे कुलदेवी जी फक्त तुळजाभवानी आहे त्यांच्याचसाठी हे स्तोत्र दिलेले आहेत. तर बघा, आपण जाणून घेऊ शकता की देवीचा जो नवार्णव मंत्र आहे तो नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे हा सप्तशती ग्रंथाच्या आधारानुसार सर्व देवींसाठी एकच आहे. कारण मूल प्रकृती जी देवी आहे ती देवी एकच आहे, हे देवींचे विविध रूपे आहेत. त्यामुळे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे याची तीनशे पासष्ट दिवस आपण एक कुलस्त्रीने किंवा कुलपुरुषाने घरामध्ये कोणी पण नित्य एकशे आठ वेळा जप करावा. कारण एकशे आठ वेळा जप केल्यानंतर बारा राशी आणि नऊ ग्रह यांचा जर आपण गुणाकार केला तर त्याची एकशे आठ संख्या येते. आणि धर्मशास्त्रामध्ये जे कोणी आपले धर्मगुरू सर्व जे आहेत धर्मशास्त्राच्या आधारात आपल्या धर हिंदू धर्मामध्ये एकशे आठ संख्येला खूप महत्त्व आहे. त्यामुळे एकशे आठ वेळा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे रोज दैनंदिन जीवनामध्ये तीनशे पासष्ट दिवस याची एक माळ केली पाहिजेत. आणि त्यानंतर देवीचा जो मंत्र आहे सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा पार्वती मातेचा मंत्र आहे. तर आपण याचा सुद्धा सोळा वेळा किंवा चोवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा आपण याचा जप करावा, जेणेकरून आपल्या कुलदेवीपर्यंत आपली सेवा आणि आपली भक्ती पोचावी. कारण कुळाची रक्षिका ही कुलदेवी असते आणि कुलदेवीची सेवा कुलस्त्रीने कशा प्रमाणात केली पाहिजे तेच आपण याच्यामधून जाणून घेणार आहोत. तर तुळजाभवानी मातेचं एक मस्त एकदम सुंदर असं स्तोत्र देवीचं आहे, ते म्हणजे जे दत्तावतारी वासुदेवानंद सरस्वती <clears throat> आहेत त्यांनी मातेची आराधना करत त्या स्थानावर जाऊन ते स्तोत्राची रचना केली आणि त्या स्तोत्रामध्ये जगदंबा मातेचे, भवानी मातेचे, आई तुळजाभवानी मातेचं अतिशय निरूपण आणि उल्लेख त्यामध्ये एवढ्या छान पद्धतीने केलेला आहे की त्यामध्ये प्रत्यक्ष भगवतीने त्यांना त्या स्तोत्रांना एवढा आशीर्वाद दिला की आई भगवतींनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन देऊन, तुम्ही बघू शकता की त्यांना प्रत्यक्ष दर्शन देऊन आई भगवतीने ते स्तोत्राचा स्वीकार अंगीकारला आहे. तर त्याला श्री भवानी स्तोत्र म्हणतात. आई तुळजाभवानी स्तोत्र असं सुद्धा आपण गुगलला किंवा यूट्यूबला बघितलं तर आपल्याला मिळू शकतं किंवा एखाद्या धार्मिक जे ग्रंथाचं दुकान असतं त्यामधून सुद्धा आपण हे स्तोत्र मंत्राची पोथी आपण विकत आणू शकता. आणि त्यानंतर हे जे स्तोत्र आहे या स्तोत्राचं सुद्धा आपण दैनंदिन जीवनामध्ये तीनशे पासष्ट दिवस एक एक वेळा आवर्तन म्हणजे एक वेळा पठण करावं, जमत असेल तर अकरा वेळा करावं. आणि त्यानंतर देवीचं जे कॉमन स्तोत्र आहे त्या स्तोत्रामध्ये श्रीसूक्त सुद्धा आहे. तर श्रीसूक्त आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी एकदा ते पण घेऊ शकता. आणि त्याच प्रमाणात सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा स्तोत्र, म्हणजे पंडुनंदन विरचित जे दुर्गा स्तोत्र आहे ते सुद्धा आपल्याला कुठे धार्मिक पुस्तकाच्या दुकानामध्ये मिळू शकतं. तर त्याची सुद्धा रोज एक वेळा दुर्गा स्तोत्र, तुळजाभवानी मातेचं स्तोत्र आणि त्यानंतर नवार्ण मंत्राचा जप आणि सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके या मंत्राचा जप आपण करायचा असतो. कारण कुळाची जी देवी असते ती कुलरक्षिका असते आणि तिची सेवा म्हणजे आईची सेवा जर केली तर आई बाळांना सर्व काही देते. तर त्यामुळे ज्यांची कोणाची कुलदेवी ही तुळजाभवानी असेल त्यांनी हे सर्व स्तोत्र मंत्र म्हणायचे. आणि आता आपण जाणून घेऊया की तुळजाभवानी मातेची ज्यांची कोणाची कुलदेवी आहे तर त्यांनी उपवास कधी करावा. तर देवीचा वार जो असतो तो मंगळवार किंवा शुक्रवार असतो. तर ज्यांची कुलदेवी ही जी तुळजाभवानी आहे त्यांनी मंगळवारचा कुलस्त्रीने उपवास करावा. कारण कुलस्त्रीने जर देवीचा उपवास केला किंवा देवी देवीची आराधना केली तर कुलदेवी कुलस्त्रीवर प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असते आणि आपले सर्व प्रापंचिक प्रश्न हे मार्गी लागत असतात. त्याच प्रमाणात ज्यांची कोणाची कुलदेवी ही तुळजाभवानी असेल त्यांनी आपण गावातील मंदिरात जाऊन तर ओटी भरतोच, परंतु साडी जोडी नारळाची ओटी हे मेन स्थानावर जो मुख्य स्थान आहे तुळजापूर तिथेच जावं आणि तिथेच देवीला ओटी भरावी. सहा सहा महिन्यातून किंवा वर्षातून आपल्याकडे जर वेळ असेल किंवा दोन वर्षातून तीन वर्षातून पण वर्षातून एकदा तरी जावं. त्याच प्रमाणात साडी चोळी घेऊन देवीची नारळाने ओटी भरावी आणि सुखशांती समाधान लाभण्यासाठी आईचरणी प्रार्थना करावी. आणि त्याच प्रमाणात जर मंगळवारचा उपवास करता येत असेल कुलस्त्रीला तर मंगळवारचा उपवास करावा एक टाइम जेवण करून, कारण खूपच महत्त्व त्या उपवासाला आहे. आणि आई भगवती अशा प्रकारात जर आपण देवीची तीनशे पासष्ट दिवस जर सेवा केली, असे स्तोत्रमंत्र म्हटले, आई तुळजाभवानी स्तोत्र, श्रीसूक्त, सर्व मंगल्य मांगल्य मंत्र आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाविचे हा मंत्र याचे जर आपण पठण केले किंवा दुर्गा स्तोत्र याचं आपण तुळजाभवानी ज्यांची कुलदेवी आहे त्यांनी जर हा स्तोत्र मंत्राचं पठण केलं तर तुम्ही तीनशे पासष्ट दिवसात बघू शकता की आपल्या जीवनामध्ये काय बदल घडतात आणि आई आप-, आपली कुलदेवी आई तुळजाभवानी आपल्यावर काय कृपा करते. तर अशा प्रमाणात आपल्याला सेवा करायची आहे. यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जी कुलदेवी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे तिच्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्याच प्रमाणात ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करू जरूर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.